नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या एका 6 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 13 वर्षीय अल्पवयीन मुलाने अत्याचाराचा प्रयत्न केल्याची घटना 2च दिवसांपूर्वी घडली होती. दुपारी 4 वाजल्यापासून पीडित मुलीचे कुटुंब गांधीनगर पोलीस ठाण्यात थांबून होते. पण या ना त्या कारणाने तक्रार दाखल करण्यास विलंब झाला. विलंब होत असल्याने गांधीनगरवासी यांच्यामध्ये संताप निर्माण झाला. मोठ्या प्रमाणात गांधीनगरमधील ग्रामस्थ पोलीस ठाण्यासमोर जमा झाले. संशयित आरोपीवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली. संतापलेल्या जमावापुढे प्रभारी पोलीस अधिकारी अर्जुन घोडे पाटील यांना योग्य तो खुलासा करता आला नाही. जमावाने पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. याच दरम्यान संशयित आरोपीच्या बाजूने आलेल्या एका व्यक्तीने जमावावर दगडफेक केली. यामध्ये एक व्यक्ती जखमी झाली. यामुळे जमाव प्रक्षुब्ध झाला. दगड मारणाऱ्याच्या दिशेने ग्रामस्थ धावू लागले आणि त्या व्यक्तीला शोधून प्रचंड चोप देण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात आरडाओरडाही झाला. यावेळी पोलिसांची संख्या कमी असल्याने जमावावर नियंत्रण मिळवता आले नाही. या घटनेची माहिती संपूर्ण जिल्हाभर पसरताच अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी गांधीनगरमध्ये दाखल झाले. रात्री उशिरा दरम्यान गुन्हा दाखल झाला. गांधीनगर पोलिसांनी वेळीच तक्रार दाखल करून घेतली असती तर इतका प्रचंड जमाव पोलीस ठाण्यासमोर आला नसता, अशी भावना वरिष्ठ अधिकाऱ्यांची झाल्याने नुकताच जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी प्रभारी पोलीस अधिकारी अर्जुन घोडे पाटील यांना वेळीच कारवाई का केली नाही याचा तात्काळ खुलासा करावा अशी नोटीस बजावली असल्याची चर्चा वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेल्या बातमीमुळे होत आहे. याबाबतचा खुलासा पोहोचल्यानंतर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिल्याचे समजते. या बातम्यांमुळे गांधीनगरसह परिसरात जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कारवाईचे स्वागत होत आहे.